तुमची मुलं स्कूलमध्ये दिलेला डब्बा खात नसतील आणि तो तसाच आणत असतील आणि तुम्हालाही रोज रोज प्रश्न पडतोय की आज डब्याला काय बनवायचं, तर ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी खिसून टाकू शकता आणि ही रेसिपी अजून हेल्दी बनवू शकता. स्वीटकॉर्न तर सगळ्याच मुलांना आवडतात, म्हणून आज आपण बनवणार आहे स्वीटकॉर्नची टिक्की. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे गौरी आणि आता आपण रेसिपीला सुरू करूया. मी कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत. मी स्वीटकॉर्न घेतलेला आहे. स्वीटकॉर्न अवेलेबल नसेल तर तुम्ही मक्याचे दाणेसुद्धा यूज करू शकता. आणि हे दाणे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि 2 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. शिजवलेल्या दाण्यांमधून आपल्याला सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते दाणे मी एका ताटामध्ये घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा टाकायचा आहे. मी 4 छोटे छोटे बटाटे टाकलेले आहेत, तसे मोजून तुम्ही 1 कप बटाटा टाकू शकता. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या कळ्या मी बारीक करून घेतलेला आहे आणि मिरचीची आणि लसणाची पेस्ट आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे चिमूटभर हिंग, 1 चमचा आपल्याला लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, 1 चमचा हळद आणि 1 चमचा आपल्याला आमचूर पावडर टाकायची आहे आणि त्यानंतर 1 चमचा धने आणि जिरेपूड टाकायची आहे. आता मी याच्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेणार आहे आणि 2 चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. जर कॉर्नफ्लोअर अवेलेबल नसेल तर तुम्ही बेसन पीठ देखील टाकू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं टिक्की बनवण्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण याची टिक्की बनवून घेऊया. मी याच्यामध्ये फक्त स्वीटकॉर्न आणि कांदा टाकलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये गाजर टाकू शकता किंवा पालक टाकू शकता, शिमला मिरची आणि कोबी देखील टाकू शकता. आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याची गोल टिक्की बनवून घ्यायची आहे.
अशा प्रकारची टिक्की तुम्ही नक्की तुमच्या मुलांना टिफिनला बनवून द्या, मग बघा कसा डब्बा फस्त होत होते. मी सगळ्या टिक्की बनवून घेतलेली आहेत. आता या आपल्याला फ्राय करायच्या आहेत. तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. टिक्की फ्राय करण्यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टिक्की त्याच्यामध्ये ठेवायची आहे. एका साईडनी फ्राय झाल्यानंतर आपल्याला सगळ्या टिक्की पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडनी आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. आता या टिक्की मी पॅनमधून काढून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता की आपल्या टिक्कीला खूप मस्त कलर आलेला आहे आणि ती छान क्रिस्पी देखील झालेली आहे. एक टिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकता की आपली टिक्की बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. सो तुम्हाला ही माझी स्वीट कॉर्नची टिक्की कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.